नमस्कार, Happy Rangoli Designs या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती आपण विष्णू हृदय ही रांगोळी अपलोड केलेली आहे, तर ती लक्ष्मीपूजनासाठी अतिशय शुभ रांगोळी आहे. तर तुम्ही जर तो व्हिडिओ अजून बघितलेला नसेल तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ नक्कीच बघा. तर ती रांगोळी तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काढू शकतात. तर आज आपण ठिपक्यांची रांगोळी न काढता अतिशय सहज सोप्या पद्धतीने एक छान आणि सुंदर रांगोळी आज आपण दिवाळीच्या दिवशी कशी काढायची ती बघणार आहोत. तर ही रांगोळी दिसायला खूपच छान दिसते आणि असं वाटेल की तुम्ही जसं आपण मोठ्या आपल्या 5 बोटांच्या रांगोळ्या असतात त्या पद्धतीने आज आपण ही रांगोळी काढणार आहोत. तर चला तर मग इकडे मी एक लाल कलर फिलअप करून घेतलेला आहे. एका असं गोल आकार आपण गोल शेपमध्ये लाल कलर भरायचा आहे. तर तुमच्याकडे गोल काढण्यासाठी जे साहित्य उपलब्ध असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता परत इकडे त्यापेक्षा छोटी आपल्याला रिंग घेऊन घ्यायची आहे आणि त्यामध्ये मी असं हलकं हलकं लाईट असा एकदम ऑरेंज कलर फिलअप करत आहे. इकडे मी मोठा सर्कल जो आहे तिकडे रेड कलर भरलेला आहे, म्हणून मी मधल्या साईडला बारीक असा बॉर्डर पुरता ऑरेंज कलर भरत आहे, म्हणजे त्यांचं कॉम्बिनेशन छान दिसेल. आता मधली जी आपली डिझाईन होती तुम्ही बघू शकतात की किती छान दिसते, म्हणजे रेड कलरला ऑरेंज कलर खूपच छान ती शेड तयार झालेली आहे. आता त्यानंतर जी थोडीशी जागा राहिलेली आहे तर तिकडे तुम्हाला जर 5 बोटांची रांगोळी येत असेल तर तुम्ही काही दुसरी डिझाईन पण तिकडे काढू शकतात. तर मी या ठिकाणी अजून येल्लोची शेड घेतली आहे आणि कळी म्हणजे फुलासारखा आकार तयार करून घेतलेला आहे.
आता इकडे तुम्ही बघू शकतात की जे रेडचं कॉम्बिनेशन होतं त्यानंतर मी इकडे ग्रीन कलर माझ्याकडे नव्हता तर मी मोरपंखी कलर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर डार्क ग्रीन कलर असेल तर तुम्ही तो फिलअप करू शकतात. आणि मस्त असा फुलाचा आकार आपण आजूबाजूला तयार करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये फक्त मी लाईट ग्रीन कलरची बॉर्डर करत आहे. आता इकडे तुम्ही बघू शकतात की फक्त एवढंसं केल्याने आपल्या रांगोळीला किती छान लुक आला आहे आणि आपली रांगोळी खूपच छान दिसते. तर तुम्ही अशी पण राहू दिली आणि आजूबाजूला दिवे ठेवून दिले तरी पण खूप छान दिसेल. आता मी त्यानंतर त्यामध्ये आपण मध्ये रेड कलर घेतला होता म्हणून मी आजूबाजूला रेड कलरचा असा डायमंड शेपमध्ये काढून घेतलेले आहे. तुम्हाला वाटलं तर त्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही ग्रीनमध्ये येल्लोची शेड देखील टाकू शकतात. तर मी रेड घेतले, त्यानंतर त्यामध्ये ऑरेंज टाकलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण येल्लो डॉट्स ठेवून द्यायचे, म्हणजे ते खूप उठावदार दिसेल. आता आपली रांगोळी इथपर्यंतच खूप छान दिसते, जणू त्याला एक मस्त असं 3D effect आलेला आहे आणि जे की आपण एक छापाच उमटवला आहे, ह्या पद्धतीने आपली रांगोळी दिसते. त्यानंतर आपल्याला फक्त आपण ज्या रेषा काढून घेतलेल्या होत्या त्यांच्याबरोबर लाईनशीर आपल्याला 3-3 ठिपके ह्या पद्धतीने काढून घ्यायचे आणि त्याच्यावर आपल्याला परत अशी सेम बॉर्डर काढून घ्यायची आहे, ज्या पद्धतीने मी आता केली आहे. आता त्याच्यामध्ये पण आपण कलर फिलअप करून घेऊ. तर इकडे मी 3-3 ठिपके काढले, तर त्यानंतर आता आपले फक्त 2 ठिपके राहिलेले आहेत. तर इकडे त्याऐवजी तुम्ही 5 बोटांनी चकली देखील काढू शकतात किंवा कोणतीही 5 बोटांची डिझाईन तुम्ही या ठिकाणी काढू शकतात, पण ते थोडं साधं वाटेल म्हणून आता आपण ह्या ठिकाणी काहीतरी वेगळी डिझाईन बघणार आहोत.
तर अशा पद्धतीने आता बाहेरच्या साईडला मी येल्लो कलर भरलेला होता, तर त्यासाठी मी तिकडे आपली व्हाईट बॉर्डर थोडीशी साधी वाटत होती म्हणून त्यानंतर व्हाईट बॉर्डर केल्यानंतर पण आपल्याला कोणत्या पण शेड तुम्हाला वाटत असेल, आता त्याच्या आधीच मी रेड कलर भरला होता म्हणून मी मधला जो आपला ग्रीन कलर असतो तो जेवढा उपलब्ध होता तर त्याची मी बॉर्डर काढून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने इकडे दोन कलर मी जास्त भरले, तो म्हणजे एकतर मोरपंखी झाला म्हणजे ग्रीन आणि रेड, तर हे दोन कलरची कॉम्बिनेशन ह्या पद्धतीने करून आपण आपली ही रांगोळी काढलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कोणते पण हे दोन हायलाइटेड कलर घेऊ शकतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त फ्रेंड्सपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.